सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे ब कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे शहाण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एकशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक पाचशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक नऊशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.